तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, सटाणा आणि नामपूर रोड, सटाणा.
I News.
आहे आणि म्हणून समोरचा उमेदवार एसी मध्ये आहे आणि आपला उमेदवार उन्हामध्ये आहे, याचं एकमेव कारण जनतेशी असलेली त्यांची नाळ. आणि म्हणून आदरणीय पवार साहेब, आदरणीय पवार साहेबांचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करण्यात यावं.
देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं या ठिकाणी यशवंत नगरी सटाणा येथे आगमन झालेलं आहे. जोरदार अशी घोषणा द्यायची आहे. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाविकास आघाडीचा.
पवार साहेब, माननीय श्री बाळासाहेबजी थोरात साहेब, माननीय श्री जयंतजी पाटील साहेब आणि माननीय श्री डॉक्टर अमोलजी कोल्हे यांचा भव्य दिव्य सत्कार सोहळा आपण आज इथे आपल्या डोळ्यांनी बघणार आहोत. आपल्या सटाण्याच्या सध्या या नगरीच्या आपल्या सर्वांचं हे अहोभाग्य म्हणावं की आज आपल्यासोबत ही सर्व दिग्गज मंडळी इथे उपस्थित आहेत. धन्यवाद साहेब. यानंतर आपण पवार साहेबांना ऐकणार आहोत, ज्यांना ऐकण्यासाठी आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
आजच्या ह्या बऱ्याच दिवसापूर्वी आज मी या ठिकाणी आलो. एक काळ असा होता की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये काम करीत असताना आम्हा लोकांच्या बरोबर पंडित धर्मा पाटील हे एक ज्येष्ठ नेते या भागातले कसबा फाट्याचे, शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्यासाठी सातत्यानं जागरूकपणाची भूमिका घेणारे सटाणा या भागाचे होते. त्यांची आठवण मला होते. नंतरच्या काळात अनेक लोक येऊन गेले आणि त्यांनी तेव्हा लोकांचं प्रतिनिधित्व केलं.
नाशिक जिल्ह्यामध्ये तुम्हा लोकांचा नावलौकिक फार मोठा आहे आणि त्याचं महत्त्वाचं कारण पाण्याचा प्रश्न असताना, दुष्काळाची स्थिती अनेक वेळा तयार होत असताना शक्य असेल त्या ठिकाणी थेंब थेंब पाणी साठव, शेततळं बांध, ड्रीपने पाणी दे आणि उत्तम शेती कशी करता येईल यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा तुम्हा लोकांनी तुमच्या पुढच्या पिढीने आणि आधीच्या पिढीने सातत्याने केली आणि त्यामुळं नाशिक काय धुळे काय या भागाचा शेती उत्पादनाच्या बद्दल एक नाव लौकिक वाढला आणि त्याचं 100% श्रेय तुम्ही जे मेहनत केली, तुम्ही जे कष्ट करतात त्याला आपल्या सगळ्यांना द्यावं आहे. आज देशाचं राज्य मोदींच्या हातात आहे. अनेकांनी आणि त्यांच्याबद्दलच्या गोष्टी सांगितल्या. काल ते नाशिकला आले, ते लासलगावला आले. अपेक्षा अशी होती की लासलगावला आल्याच्या नंतर आज धुळे जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, साताऱ्याचा लोणावळा हा भाग असेल, या सगळ्या भागामध्ये आज शेतकऱ्यांच्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा कांद्याचा प्रश्न आहे. कांद्याचे भाव पाहिजे, त्याची निर्यात केंद्र सरकारने थांबवली, उत्पादन खर्चाचा विचार केला नाही आणि त्यामुळे कांद्याचा धंदा हा आत्महत्येचा झाला. कांदा हे जिरायत शेतकऱ्यांचं पीक आहे आणि जिरायत शेतकऱ्याचं पीक कधीतरी दोन पैसे मिळतात. अशा वेळेला ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांची जबाबदारी ही आहे की या जिरायत शेतकऱ्यांच्या पिकाला संरक्षण कसं देता येईल आणि त्यांच्या फायद्यामध्ये दोन पैसे अधिक कसे देता येईल या संबंधीची आखणी धोरणाची करणं ही सरकारची जबाबदारी आहे. पण या सरकारला ते सहन होत नाही.
त्यांना चिंता आहे, ज्याचा उल्लेख या ठिकाणी काही वक्त्यांनी केला. दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये आम्ही बघितलं की ज्या वेळेला आम्हा लोकांचं राज्य होतं आणि तेव्हा कांद्याच्या किमती वाढल्या, तर आज ज्यांच्या हातात देशाची सत्ता आहे ते भाजपवाले आमच्या पार्लमेंटमध्ये गळ्यात कांद्याच्या माळा घालून आले आणि घोषणा द्यायला लागले माझ्या विरुद्ध. काय म्हणणं होतं त्याचं? शरद पवार होश में आओ, प्याज की कीमत कहाँ गई, खाना मुश्किल हो गया है. जसे यांचं दोन वेळचं जेवण फक्त कांद्यावरच होतं आणि अशा घोषणा केली. मला विचारलं गेलं की तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर? मी त्यांना सांगितलं की कांदा उत्पादक शेतकरी हा नीरस शेतकरी आहे, हा लहान शेतकरी आहे, कधी तर दोन पैसे मिळतात. एखाद्या वर्षी दोन पैसे त्यांना मिळाले तर लगेच कांद्याच्या माळा घालून घोषणा द्यायचं कारण नाही. आणि तुम्ही कांद्याच्या माळा घातल्या किंवा कवड्याच्या माळा घातल्या, मी कांद्याची किंमत कमी होऊन देणार नाही, कांद्याची किंमत ही वाढेल कशी या संबंधीच्या घोषणा करतो. मला आठवतं, माझी मनमाडला सभा होती आणि सभा असताना पुन्हा तिथं कांद्याचा प्रश्न निघाला. ती सभा संपवली आणि सरळ दिल्लीला जायला निघालो. दिल्लीला पोचलो, केंद्र सरकारमध्ये होतो, केंद्र सरकारच्या लोकांची बैठक बोलवली आणि तिथे सांगितलं की मला कांद्याची किंमत खाली येऊन द्यायची नाही, त्यासाठी जे काही करावं लागेल ते या सरकारचं धोरण आहे. आणि तशा प्रकारचे निकाल हे त्यावेळेला दिसले. तर आज काय दिसतं? आजच्या सरकारला त्याची चिंता नाही. खरं म्हणलं तर शेतकऱ्यांच्या उद्देशी चिंता त्यांना नाही. आज कांद्याची किंमत घसरते, डाळिंबाची परिस्थिती वाईट आहे. काल प्रधानमंत्री आले आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी द्राक्षाला आम्ही चांगली किंमत देतो. काय द्राक्षाला किंमत दिली? द्राक्षवाल्यांचे हाल आज भयंकर झाले. द्राक्षवाल्यांना 2 एकर द्राक्ष लावायची म्हणलं तर प्रचंड कर्जाचं ओझं त्यांना घ्यावं लागतं आणि एवढं करून एखाद्या वर्षी भाव नाही मिळाला तर संपूर्ण द्राक्षाची शेती ही संकटामध्ये जाते आणि तीच गोष्ट डाळिंबाची आहे. पण देशाचे प्रधानमंत्री नाशिक जिल्ह्यात येऊन सांगतात की माझ्या सरकारने द्राक्षाला चांगली किंमत मिळवून दिली. हे खरं नाही.
दुधाची किंमत बघा, द्राक्षाची किंमत बघा, कांद्याची किंमत बघा, डाळिंबाची किंमत बघा, जे जे तुम्ही पिकवता घाम घालून त्या प्रत्येकाच्या किमती खाली जात आहेत आणि देशाचे प्रधानमंत्री खुशाल चुकीचं स्टेटमेंट करतायत आणि आम्हा लोकांच्या टीका करतात. त्यांनी काही विचारलं, 10 साल शरद पवार खेती देखते थे तर त्यांनी काय केलं सरकार? आणि त्यांनी सांगितलं की आम्ही गरीब लोकांना धान्य मोफत देतो, तुम्ही काय मोफत धान्य देता? 10 वर्ष शेतीचं काम मी बघितलं, अडचणीची स्थिती होती, शेतीमालाच्या किमती वाढवल्या, खता औषधाच्या किमती कमी केल्या, बी बियाण्याच्या किमती कमी केल्या आणि या देशामध्ये या राज्यामध्ये धान्य पिकत नव्हतं, परदेशातलं आणावं लागत होतं. पण 5 वर्षाच्या काळामध्ये हा देश एकेकाळी आयात करणारा होता धान्य, आज निर्यात करणारा देश झालेला आहे आणि तो शेतकऱ्याच्या मेहनतीच्या बळ. आज तुम्ही गेलात परदेशामध्ये, अमेरिकेमध्ये गेलात, ब्राझीलमध्ये गेलात, आज त्या देशात जगात 2 नंबरचं गव्हाचं उत्पादन कुठून होतं त्याची माहिती घेतली तर त्याचं नाव भारत हे घेतलं. आज तुम्ही थायलंडसारख्या देशामध्ये गेलात तर त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणावर तांदळाची आवक होते, ती कुठून होते हे बघितलं तर ती महाराष्ट्रातलं आणि भारतातलं होते आणि त्याचं कारण इथल्या शेतकऱ्यांनी घाम गाळलेला आहे. आणि तीच गोष्ट तुरीची, तीच गोष्ट साखरेची, प्रत्येक गोष्टीच्या संबंधित आहे. आणि म्हणून आम्ही फुकट धान्य देतो याच्या गप्पा मारू नका. हे धान्य या देशातल्या शेतकऱ्यांनी जो काळ्या आईची इमान राखतो आणि मेहनत करतो, घाम गाळतो, त्याच्या मेहनतीनं या देशाची कोठारं भरलेली आहेत आणि त्यामुळे आज धान्य कमी किमतीमध्ये ते मोफत देण्याची ताकद या सरकारची झालेली आहे. आणि हे सगळं तुम्ही लोकांनी केलेलं आहे आणि म्हणून तुम्हा लोकांची किंमत ही महत्त्वाचा त्यांनी सांभाळला पाहिजे. आज काय चित्र दिसते, मोदी साहेब येतात, विरोधकांच्या टीका देतात. त्यांनी टीका केली आम्हा लोकांच्या, आमच्या अंगाला काही भूकंप पडत नाही. तुम्ही खुशाल टीका करा, आम्हाला त्याची चिंता नाही. पण आमची चिंता ही आहे की शेतकऱ्याचे जीवन समृद्ध कसं होईल या संबंधीचा तुमचा कार्यक्रम काय आहे तो पहिल्यांदा या ठिकाणी सांगा. ते सांगत नाही, ते शेतकऱ्यासाठी काही करत नाही. शेतीमालाच्या किमती वाढू म्हणून सांगितलं, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू म्हणून सांगितलं, नाही दुप्पट त्यांनी केली.
खताव औषधाच्या किमती कमी करून सांगितलं नाही, त्या कमी केल्या. कशाच्या किमती त्यांनी कमी केल्या. आज तुम्ही जे पिकवता त्याला चांगली किंमत मिळत नाही आणि जो तुमच्या मेहनतीची किंमत तुम्हाला मिळत नाही त्याला सत्तेवर बसण्याचा अधिकार नाही. हा निकाल तुम्हाला मला घ्यावा लागेल आणि त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. आज अनेक गोष्टी या संबंधीच्या सांगता येतील. देश संकटातून जातो, वेगळी संकट येतात. या नाशिक जिल्ह्याचा एक इतिहास आहे, तुम्हाला आठवत असेल की जुन्या पिढीला त्यावेळेला चीनने आक्रमण केलं, भारताचा पराभव झाला, देश पुन्हा सावरायचा होता. जवाहरलाल नेहरू प्रधानमंत्री होते, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. जवाहरलाल नेहरूंनी निकाल घेतला की चीनच्या पासून हा देश सावरायचा असेल तर या देशाच्या सैन्याचा आत्मविश्वास वाढू शकेल असा संरक्षण मंत्री त्या ठिकाणी असला पाहिजे. आणि त्यांनी निवड केली यशवंतराव चव्हाणांची. यशवंतराव चव्हाण देशाचे संरक्षण मंत्री झाले. मला अभिमान आहे तुम्हा लोकांचा, नाशिककरांचा, की देशाच्या पार्लमेंटमध्ये काम करण्याच्यासाठी, जवानांना आत्मविश्वास देण्याच्यासाठी, संरक्षण करण्याची शक्ती वाढवण्याच्यासाठी चव्हाण साहेब दिल्लीला गेले. या नाशिक जिल्ह्याच्या लोकांनी त्याला बिनविरोध निवडून दिलं आणि एक इतिहास त्या ठिकाणी केलेला आहे. हा या देशाचा इतिहास. ते गेले तिथं, सैन्याचा आत्मविश्वास वाढवला, अनेक गोष्टी केल्या. कारखानदारी नव्हती इथं. शेतीला लागणाऱ्या गोष्टी आपण शिकवतो, पण संरक्षणाला लागणाऱ्या गोष्टींची निर्मिती या ठिकाणी होत नव्हती. चीनशी लढायचं होतं. यशवंतराव चव्हाणांनी निकाल घेतला आणि निफाडच्या जवळ विमान तयार करण्याचा कारखाना काढला. या देशाचा वेग तयार करण्याचा आणि देशाचे रक्षण करण्याची ताकद असलेल्या आयुधांचा कारखाना आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये यशवंतराव चव्हाणांनी काढला आणि जगामध्ये भारत हा शक्तिशाली देश आहे हा इतिहास त्या ठिकाणी केलेला आहे. आणि अनेक अशा गोष्टी आहेत त्या या नाशिकच्या परिसरात गेलेल्या आहेत आणि ते घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. आणि ते पुढे जायचं असेल तर पुन्हा एकदा गांधी नेहरूंच्या विचारानं हा देश चालवला पाहिजे, इंदिरा गांधींच्या विचारानं हा देश चालवला पाहिजे, यशवंतराव चव्हाणांच्या विचारानं हा देश चालवला पाहिजे. नरेंद्र मोदी हे करू शकत नाही. आज देशाच्या सीमेवर जवळपास 3,000 किलोमीटर आपली जागा चीननी ताब्यात घेतलेली आहे. अरुणाचल नावाचं जे राज्य आहे, त्या अरुणाचलच्या सीमेवर चीननी रस्ते केलेले आहेत, चीननी त्या ठिकाणी घरं बांधलेली आहेत आणि या देशाच्या संरक्षणाला धोका होते असं काम त्या ठिकाणी केलं आहे. पण जे अखंडपणानं विरोधकांना शिवीगाळ देणारे हे मोदी या विरोधकांचा, परकीयांचा जो उद्योग चालू आहे देशाच्या सीमेवर, त्यापासून देशाचं रक्षण करायला ठोस पावलं टाकायची गरज आहे. ती टाकण्याच्यासाठी त्यांनी काहीही केलेलं नाही. आणि म्हणून देशाचा शेतकरी असताना, देशाचा सामान्य माणूस असताना परकीयांच्या वतीनं एक प्रकारच्या आक्रमणाची शक्यता, ही सगळी स्थिती आज आपल्याला बघायला मिळते. ती बदलायची असेल तर काम एकच आहे की या निवडणुकीमध्ये भाजपचा पराभव करणं आणि त्यासाठी डॉक्टर शोभा बच्छाव यांना मोठ्या मताने विजयी करा, त्यांच्या खुलेच्या समोरचं बटन दाबा आणि हा एक नवीन इतिहास घडवण्याच्या संबंधीची कामगिरी आपण मिळून करू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. त्याची गरज नाही. शोभाताईंची सून पंजा, पंजावर लक्ष ठेवा, पंजाच्या समोरचं बटन दाबा.
I News.